नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शंकर चव्हाण सर अमरावतीवरून तुमचं सर्वांचं या चॅनलवर स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण क्रियापदाचे काळ <clears throat> या घटकावर माहिती अभ्यासूया. पोलीस भरती असो की बाकीच्या कोणत्या exam, M P S C आयोगाच्या एक्झाम असो, काळावर तुम्हाला तीन चार प्रश्न येते म्हणजे येतेच. क्रियेची वेळ काढण्याला काळ म्हणतात. एखाद्या वाक्यातील क्रिया सध्या घडत आहे की घडून गेलेली आहे की कधीतरी भविष्यात कधीतरी क्रिया घडणार आहे, याची जी माहिती आपल्याला क्रियापदातून मिळते त्यालाच काळ असे म्हणत असतात. तर लक्षात घ्या क्रियापदाचे काळ. पहिला काळ असतो वर्तमान काळ. वर्तमान वर्तमान काळ, ठीक आहे. त्याच्यानंतर काय आहे? भूतकाळ. भूतकाळ, ठीक आहे. भूताचे प्रकार पहा पाहू आता आपण, ठीक आहे. भूतकाळ. त्याच्यानंतर आहे भविष्यकाळ. भविष्यकाळ. तब्येत बरी नसल्याने थोडा गळा बसलाय, पण तरी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. लक्ष द्या मग भविष्यकाळ, ठीक आहे. आता प्रत्येक काळाचे आधी लक्षात ठेवायचे चार चार उपप्रकार आहेत. जसा वर्तमान काळ, तर वर्तमान काळामध्ये बघा प्रत्येक काळाचे चार प्रकार. तर वर्तमान इथं लक्षात घ्यायचं, कोणता तरी एक साधा काळ, म्हणजे साधा काळ ज्याला आपण सामान्य काळ म्हणतो, साध्या काळालाच सामान्य काळ सुद्धा म्हणतात. दुसरा आहे मग चालू काळ. चालू काळ म्हणजेच एखादी क्रिया चालू असल्याचा बोध, ज्याला आपण चालू आहे म्हणजेच काय अपूर्ण काळ, वाक्यातली क्रिया अपूर्ण दाखव दाखवल्या जाते यामध्ये. आणि मग असते काही काळाला क्रिया पूर्ण झाली असेल तर पूर्ण काळ. आणि त्यानंतर आहे मग सवय रीत वहिवाट रीती काळ, ठीक आहे. रीती काळ म्हणजे याला कसं वाचायचं आधी लक्षात घ्या. साधा वर्तमान काळ, साधा भूतकाळ आणि मग साधा भविष्यकाळ. तसंच मग चालू वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ, रीती वर्तमान काळ. असंच मग आणखी जसं जसं हे चार प्रकार होते, साधा भूतकाळ, चालू भूतकाळ, पूर्ण भूतकाळ आणि मग रीती भूतकाळ. असंच असंच नाही का भविष्यकाळ, साधा भविष्यकाळ, चालू भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ आणि मग रीती भविष्यकाळ. एका वाक्यावरून लक्षात घ्या. बघा, क्रिया आधीच म्हणत होतो मी, क्रियापदाच्या रूपावरून काळ आपण ठरवतो. कसं क्रियापद कशावरून होत असते? क्रियापद हे धातूपासून तयार होते. खा पी कर जा असे धातू राहते, त्याला आपण काही प्रत्यय जोडतो. मग वर्तमान काळासाठी त स्वरूप, भूतकाळासाठी ला स्वरूप आणि भविष्यासाठी ईल. यालाच आपण आख्यात प्रत्यय म्हणतो. म्हणजे याच्यावरून मग आख्यात विकार असते क्रियापदाचे. बघा एक एक भाग बघू. बघा पहिला समजा मी एखादी कोणती क्रिया घेऊ शकतो आपण, तर जसं आपण एका मी मी चित्र काढ, ठीक आहे, मी चित्र काढ, आणि ते कसं लिहितात, मी चित्र काढ. आणि मित्रांनो इथे हा वाक्य मी असंच लिहून टाकलं, मी चित्र काढ, चित्र काढ. आता इथं लक्षात घ्या, वाक्याचा अर्थ पूर्ण झाला नाही, कारण वाक्याचा शेवट फक्त काढ या धातून करत आहे. वाक्याचा वाक्यामध्ये क्रियापद कशाला म्हणतो आपण? वाक्यातील क्रिया दर्शवून वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला क्रियापद म्हणतात. यामध्ये वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही, फक्त धातू आहे. तू मी चित्र काढ म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही. मग या काढ या धातूला आपण जेव्हा तो ती ते म्हणजे त स्वरूप जोडतो, त स्वरूपान मुलगा असन, हा बोलणारी व्यक्ती जर मुलगा असन तर तो म्हणन, म्हणजे उदाहरणार्थ मी चित्र काढ याला डायरेक्ट काय जोडलं जाईल, तो मी चित्र काढतो. म्हणजे तुम्ही इथं आता लक्ष द्या, एखाद्या वाक्याचा वाक्य पाठ नाही करायचं, एखाद्या वाक्याचा शेवट धातू प्लस डायरेक्ट त स्वरूप म्हणजे त किंवा तो किंवा ती, तो ती ते समजा यांना शेवट होत असेल तर तो काय आहे, एकच काळ. कोणता? साधा वर्तमान काळ. म्हणजे पेपरामध्ये जर प्रश्न आला आणि वाक्याचा शेवट तुम्हाला काय धातूला तो ती ते न दिसलं, एकच काळ, साधा वर्तमान काळ. समजा ही क्रिया चित्र काढण्याची क्रिया चालू आहे, अशा वेळेस आपण काय म्हणू, असं नाही म्हणणार का, मी चित्र काढ या धातूला आपण त जोडतो, काढ, आणि इथं काय म्हणणार आपण, काढत, काढत, वाक्य पूर्ण राहिलं, वाक्याचा शेवट आहे, मी चित्र काढत आहे. मग बघा आहे ना शेवट होणारा वाक्य पण वर्तमान काळ असतो, त न शेवट होणारा किंवा आहे ना शेवट होणारा वाक्य वर्तमान काळ. जसं मी चित्र काढत आहे, नुकतीच क्रिया संपली असेल तर मग आपण इथं काय म्हणणार, पूर्ण क्रिया झाली असेल तर मी चित्र काढ काढलेले किंवा काढले आहे, काढले आहे किंवा काढलेले आहे, मी चित्र काढलेले आहे. येऊ राहिलं लक्षात? मग आहे हे इथं जे आहे ना आपण जोडलं नाही, हे आधी आपण वर्तमान काळ बघू, मग एका वाक्यावरूनच तुम्हाला आयडिया येऊन जाते. बघा मी चित्र काढले आहे, आणि जर ही रोज क्रिया घडत असेल तर मग आपण म्हणतो त्याला सवय वहिवाट. मी चित्र काढत, मी चित्र काढत काढत असतो, मी चित्र काढत असतो. चार काळ तुमचे क्लिअर, लक्ष द्या. एक वर्तमान काळ, साधा वर्तमान कधी, मी चित्र काढतो, काढ या धातूला डायरेक्ट त स्वरूपाने शेवट. चालू काळात मी चित्र संयुक्त क्रियापद आहे बघा, काढत आहे, पूर्ण काळामध्ये बी संयुक्त क्रियापद राहते, काढलेले आहे आणि काढत असतो. जसं आता तुम्ही काय करत आहे, व्हिडिओ पाहत आहे, काही काही वेळेनं व्हिडिओ पाहण्याची वेळ संपली असेल तर वर्तमानच, पण मी व्हिडिओ व्हिडिओ पाहिलेला आहे आणि रोज पाहत असाल तर मी व्हिडिओ पाहले पाहत असतो. चार गोष्टी आहे इथं लक्षात ठेवा. म्हणजे काळला फक्त खा पी कर जा क्रिया बदलून. पेपरामध्ये एखादा वाक्य कोणते बदलून आला तर इथं क्रिया करणारा बदलल, कर्म बदलल, इथं धातू बदलल, पण वाक्याचा शेवट धातू अधिक डायरेक्ट तो तिथे असेल तर वर्तमान काळ. पहिले डोक्यात पुरून टाका. वर्तमान काळाचं चारपैकी कोणते वाक्य होण्यासाठी वाक्याचा शेवट एकतर तो तिथे किंवा मग आहे आहे न पाहिजे. मग आहे आहेचं वाक्य आलं एक तर चालू काळ किंवा पूर्ण काळ, त स्वरूपानं शेवट किंवा आहे आहे न शेवट, इथे लक्ष होते. परत एक वेळा सांगतो मी, आधी बघू आता भूतकाळ कसं. बघा, एखादा वाक्य हा भूतकाळाचा हे कसं ठरत, जेव्हा वाक्याच्या क्रियापदाला इथं डायरेक्ट लाली न शेवट, मी चित्र काढला की काढले, काढला नाही, मी चित्र काढले, लालिले हे काय आहे लिंग वचनानुसार किंवा कर्मानुसार क्रियापद बदलन किंवा कर्त्यानुसार बदलन, शेवट लालिले न पाहिजे. एखाद्या वाक्याचा शेवट लालिले किंवा होता होती न होता सांग तर तो भूतकाळ असतो. कसे बघा, मी चित्र काढ या धातूला ले जोडलं, साधा भूतकाळ. आणि ही चित्र काढण्याची क्रिया जर कालची असेल म्हणजे का आजचं वर्तमान, कालचं भूत, उद्याचं भविष्यकाळ, कालची गोष्ट असेल इथं आपण कसं बोलणार, मी चित्र काढला काय म्हणाल तुम्ही, मी चित्र काढत होतो. मुलगी असेल तर होती, चित्र काढत होती. मुलगा असेल तर मी चित्र काढत होतो. काढत म्हणजे चालू काळ, होतो म्हणजे भूतकाळ, चालू भूतकाळ. क्रिया जर संपली आहे असं बोध करायचं आहे भूतकाळात तर काय म्हणणार, मी चित्र काढला काय म्हणणार आपण, काढलेले किंवा काढले होते, मी चित्र काढले होते. म्हणजे इथं काढला आपण ले, काढले होते असं असं बोलणार. आणि भूतकाळात कठीण जाते भरपूर लोकांना, तो काळ म्हणजे रीती भूतकाळ. लक्षात घ्या, मी चित्र काढला इथं त जुळते, धातू प्लस त राहतो इथं, ठीक आहे ना, धातू अधिक त जुळते आणि असे, मी चित्र काढत असे, म्हणजे एक सवय रीत वहिवाट कालपर्यंत होती, आज नाही घडत अशी गोष्ट कालपर्यंत घडायची बा. जसं तुम्ही नोकरीवर जर लागले तर असं म्हणाल नाही का, मी शाळेत जाईल, सॉरी मी क्लासला, असं नाही म्हणणार का तुम्ही, मी क्लासला जात असे, मी लवकर उठत असे, माझा मित्र मला घ्यायला ये, ये म्हणजेच येत असे.
आपण आठवी नववीमध्ये तुमच्या घरी तुमचा मित्र बोलवायला येत असेल शाळेवर चल म्हणून, तर आपण असं बोलत का, माझा मित्र मला शाळेत बोलवायला येत असे, आम्ही मित्र, आम्ही दोघे मित्र सोबत जात असे म्हणजेच जायचो. आपण बोली भाषेत म्हणतो. मित्र माझ्या घरी मला बोलवायला ये म्हणजेच येत असे किंवा यायचा असं बोलतो आपण. कळून राहिलं? असे हे भूतकाळ आहे. मग यांना मॅसेज काय भेटते तुम्हाला एक लक्षात घ्या. काय लक्षात येते याच्यावरून आपल्याला, भूतकाळाचंच वाक्य आहे, मग तो नंतरचा विषय कोणत्या चा चारपैकी कोणता काळ, पण भूतकाळाचंच आहे कशावरून ठरवायला, क्रियापदाचं रूप पाहून पूर्ण वाक्य नाही पाठ करायचं काळाचं, क्रियापदाकडे नजर फेकायची काळचे ऑप्शन आल्याबरोबर. एखाद्या वाक्याचा शेवट ल स्वरूप म्हणजे काय, लालिलेल्या यानं शेवट किंवा होता होते न शेवट असन तर तो भूतकाळाचं वाक्य आहे. मग धातूला डायरेक्ट लालिले स्वरूप असेल तर साधा भूतकाळ बघा. आणि इथं बघा धातूला त जोडून जर होता होते आलं वाक्याच्या शेवटी तर चालू भूत, चालू भूतकाळ. इथं काढले म्हणजे पूर्ण आणि होते म्हणजे भूतकाळ, पूर्ण भूतकाळ. इथं काढत असे म्हणजे काढे, मी चित्र काढे, मी रांगोळी काढे, मी ना डान्स करे म्हणजेच करत असे. रीती समजा ह्या सर्व चित्र काढण्याची गोष्ट उद्या घडणार किंवा उद्या किंवा कधीतरी पुढं घडणार आहे लाईफमध्ये, अशा स्वरूपानं इथं काय बोलणार तुम्ही, मी चित्र काढ आहे तिथं काय म्हणणार, मी चित्र काढेल, काढीन, काढणार म्हणजे क्रिया अजून घडायची. धातूला जेव्हा डायरेक्ट ई प्रत्यय जोडते, हे एडके आहे पण याच्यात ई प्रत्यय गृहीत धरले जाते. ई प्रत्यय जोडून वाक्याचा शेवट भविष्यकाळ, साधा भविष्यकाळ. उद्या ही गोष्ट चालू राहील बाबा चित्र काढण्याची, असं बोलायचं असेल तर काय म्हणू आपण, मी चित्र काढत काढत असेल, काढणार असेल किंवा काढत असेल, काढत असेल तर काढत असेल, काढत असेल किंवा काढणार असेल, नार प्रत्यय सुद्धा भविष्यकाळाचा राहतो. मी निबंध लिहिणार असेल किंवा लिहित असेल, इथं काढत येते किंवा काढणार, काढणार असेल, इथे लक्षामध्ये नार कृदंत पण भविष्यकाळाचं मानलं जाते, लक्षात ठेवा. मी चित्र काढत असेल किंवा काढणार असेल, लक्षात घ्या. मग आता बघा ही जर गोष्ट नुकतीच झाली असं बोलायचं आहे भविष्यकाळाच्या अँगलनं, तेव्हा वाक्य काय म्हणू, मी चित्र काढले असेल, मी चित्र काढले असेल. बघा, मी चित्र काढले म्हणजे पूर्ण पूर्ण झाली क्रिया आणि असेल म्हणजे भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ. आणि ही जर वहिवाट पुढं घडत राहणार आहे, जसं मी व्याकरण शिकवत जाईल, येते लक्षामध्ये. मग इथं काय होईल, मी चित्र काढत मी चित्र काढत जाईल, जाईल शेवट म्हणजे रीती भविष्य काळ. <clears throat> आता याला कसं लक्षात ठेवायचं बघा सर, आपण म्हटलंय कसं लक्षात ठेवायचं बघा, ट्रिक्स लक्षात ठेवा याची. आता ट्रिक्स सांगतो, म्हणजे तुम्हाला कोणतेही वाक्य चुका चुकणारच नाही शक्यतो. या वाक्याचा म्हणजे कोणतेही वाक्य असो, फक्त त्याच्यातली क्रिया म्हणजे धातू बदल. आणि काही याचे नियम पण आहे बरं, जसं वर्तमान काळात कोणतीही मन वगैरे असते ना, त्या मनी वगैरे वर्तमान काळात असते. त्रिकालबाधित सत्य म्हणजे जसं पृथ्वी सूर्याभोवती फिरते, सूर्य पूर्वेला उगवतो, असे वाक्य. वाक्याच्या शेवट तन होणारा वाक्य असेल तर वर्तमान काळात असते. येते लक्षामध्ये, असं लक्षात ठेवा. किंवा एखादी भूतकाळातील घटना नाटकी स्वरूपात तर स्वरूपानं क्रियापदाला जोडून जर शेवट झाला असेल तर वर्तमान काळ असतो. इथं आपण शॉर्टकट कसं लक्षात ठेवायचं लक्षात घ्या. समजा मी काय केलं, या धातूंना जोडलेले लाल रंगाचे हे जे प्रत्यय आहे ना, हे काढून टाकले, हे काढूनच टाकले समजा इथं असं. तर तुम्हाला काळ सांगता येतो का बघा बरं. धातू आहे, काळ हा धातू आहे, काळच्या जागेवर खा पी कर जा उठ बस असं समजा कोणती तरी क्रिया सुचवणारा धातू राहील. या शेवटी जे आपण धातूला जोडलेले प्रत्यय होते ना, आख्यात प्रत्यय, हे लाल रंगात जे मी मोडले आहे यांना आख्यात प्रत्यय म्हणतात. ठीक आहे, क्रियापद होण्यासाठी धातूला जे प्रत्यय जुळतात त्याला आख्यात प्रत्यय म्हणतो आपण. बघा आता, आता इथं बघा, मी चित्र काढ, मी चित्र काढ, मी चित्र काढ. इथे बघा, मी चित्र काढ, मी चित्र काढ, मी चित्र का काढ, मी चित्र काढ, मी चित्र. या वाक्यांवरून बारा बारा प्रकारे हे आहे ना, कोणता काळ कोणत्या वाक्याचं काही कळण का, एकच वाक्य आहे. म्हणजे लाल रंगात जे अक्षर मी लिहित आहे त्याच्यावरूनच आपण काळ सांगणार, त्यालाच आपण प्रत्यय म्हणतो. म्हणून पूर्ण वाक्य वाचून पेपरामध्ये वेळ नाही गमवायची. एकदम कन्फ्यूज असाल तरच तुम्ही ते पूर्ण वाक्य वाचायचं, लक्षात ठेवा. मग शॉर्टकट वेळ वाचेल ना पेपरात. म्हणून तर आपल्या बॅचमध्ये कुठे सात आणि आठ मिनिटातच काय पेपर मराठी व्याकरणचे पंचवीस रापकन मारून मोकळे होऊन जातात. आहे की नाही बरोबर? लक्षात घ्या बरोबर. म्हणजे मी याला इथं काय जोडतो याच्यावरून याचं काय आहे का? मी जर इथं असं लिहिलं, मी चित्र काढ, मी चित्र काढले, म्हणजे ले स्वरूप जोडल्याबरोबर हा काय झाला आता भूतकाळ होऊन गेला. वर्तमान करायचा आहे मला या वाक्याचा, कारण तुम्हाला येतील पेपर.
दिलेल्या वाक्याचा वर्तमान काळात रूपांतर करा. हे चारपैकी पर्याय जो बी असेल तसं बदलून आलेल्या काळात काळ बदलायला लावतील, तसा एक जो काही काळ सांगितला असेल त्याच्यानुसार पर्याय ओळखा लागते. मग लक्षात घ्या, याला मी काय जोडतो याच्यावरून तुमचा काळ होतो. बघा, समजा तुम्हीच मनामनात गृहीत धरा ना, आता तुम्हाला असं म्हणायचं आहे साधा वर्तमान काळ. मी चित्र काढला काय म्हणू आपण, मुलीच्या मुलींच्या अँगलला बोलत मी चित्र काढ या धातूला काय म्हणा मुलगी, मी चित्र काढते. शेवट कशा ते काढते म्हणजे वर्तमान काळ, साधा वर्तमान काळ. ही क्रिया काढण्याची चालू असेल तर काय होईल, मी चित्र काढला काय, मी चित्र काढत आहे. मुलगी असो की मुलगा, मी चित्र काढत म्हणजे चालू आहे म्हणजे वर्तमान, चालू वर्तमान काळ. मग पुढे बघा, नुकतीच क्रिया झाली आहे काढण्याची चित्र, तर काय होईल, मी चित्र काढलेले किंवा काढले आहे. म्हणजे काढले म्हणजे पूर्ण क्रिया झाली आणि आहे म्हणजे वर्तमान, पूर्ण वर्तमान काळ. आणि रोज काढत असेल ती पोरगी तर चित्र काय होईल, मी चित्र काढत असते म्हणून, मुलगा असेल तर असतो म्हणून, मुलगी असेल तर असते, खतम. मग तुम्ही समजा अभ्यास करता, काय म्हणाल चार वाक्य, मी अभ्यास करतो, साधा वर्तमान काळ. चालू असेल मी अभ्यास करत आहे, पूर्ण वर्तमान काळ, मी अभ्यास मी अभ्यास केलेला आहे. आणि रोज ही क्रिया घडते तुमची, काय म्हणाल, मी अभ्यास करत असते. मुलगा असेल तर मी अभ्यास करत असतो. जसं मी काय म्हणेन व्याकरण सांग, मी मराठी व्याकरण शिकवतो. चालू काळात मी मराठी व्याकरण मी मराठी व्याकरण शिकवत आहे. पूर्ण काळामध्ये मी मराठी व्याकरण शिकवलेले आहे. आणि रीती वर्तमान काळात मी मराठी व्याकरण शिकवीत असतो. कोणती बी क्रिया ठेवायची याच्यामध्ये, काळ सुद्धा खा पी कर. जसं मी पाणी पितो, मी पाणी पित आहे, मी पाणी पिलेलो आहे आणि मी पाणी पित असतो. निबंध लिहिण्याची क्रिया कशी, मी निबंध लिहितो. इथं मनामनात गृहीत धरा, मी निबंध काढत आहे, तिथं लिहत आहे. इथं मी निबंध हा लिहिलेले आहे. आणि इथं रीती वर्तमानात मी निबंध लिहित असतो. म्हणजे आपण वाक्य हेच आहे, याच्यावरून आधार घेऊन तुमची प्रॅक्टिस व्हावं म्हणून असं सांगत आहे मी. येते का लक्षामध्ये? भूतकाळ असेल तर मी आता बघा या वाक्यात आपण आधी भूतकाळ करू. मी चित्र काढ याला मुलगी काय म्हणाल, मी चित्र काढले म्हणजे साधा भूतकाळ. इथे काय म्हणाल, मी चित्र काढत होती. स्त्रीलिंगी अँगलनं लिहित आहे ना आपण, मी चित्र काढत होती. आणि इथं काय म्हणाल, मी चित्र काढले काढलेले होते.
आणि इथं रोज जर कधीतरी काढण्याची क्रिया व्हायची चित्र, आता बंद केलं बाबू, चित्रच नाही काढत. मग काय म्हणत मुलगी, काय म्हणत, मी चित्र काढत काय म्हणत असे, मी चित्र काढे, मी चित्र काढे किंवा काढत असे. निबंधाचं काय म्हणत, मी निबंध लिहले, मी निबंध लिहित होते, मी निबंध लिहित होती. इथं मी निबंध लिहिलेले होते आणि मी निबंध लिहित असे. दहावीत आपण लिहायचो नाही काय, म्हणजे एका क्रियेची सवय लागायची म्हणून असे शब्द. इथं या चित्राचा भविष्यकाळ काय ते, मी चित्र काढेन किंवा काढेल. मी चित्र इथं काही काढ असेल, काढत असेल किंवा मी चित्र काढणार असेल किंवा अशीन असे राहते. आणि इथं काय होईल, क्रिया घडली असं म्हणत आहे, मी चित्र काढलेले किंवा काढले, मी चित्र काढलेले असेल. आणि इथं काय होईल, चित्र काढण्याची क्रिया तुम्ही चित्रकारच आहे तर तुमची क्रिया लाईफमध्ये चालूच राहणार, तर पुढं पण चित्र काढण्याची क्रिया होईल असं बोलायचं काय, मी चित्र काढत जाईल, मी चित्र काढत जाईल. समजलं का काळ? मग लक्षात घ्या, इथं जेव्हा वाक्याचा शेवट पहिले वर्तमान आहे हे डोक्यात भरण्यासाठी वाक्याचा शेवट त स्वरूपाने किंवा आहे आहे न शेवट होत असेल तर तो वर्तमानच काळ असतो. वाक्याचा शेवट जर लाली लेणं होत असेल किंवा होता होती दिसलं वाक्याच्या शेवटी तो भूतकाळच आहे. आणि जर वाक्याचा शेवट असं वाचणार वाटते क्रिया घडायची आहे, पुढं कधीतरी घडणार असेल, असणार, राहीन, जाईल, येईल न जर शेवट दिसला तर वाक्य कशाचा आहे मग तो भविष्यकाळाचा. मग याचे काही नियमसुद्धा आहेत, तर नियमसुद्धा याच्यानंतरच्या सेशनमध्ये आपण बघू. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि या काळाचा व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांना शेअर करा. पुढील टॉपिक आपण सर्वच टॉपिक असं आपण मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आता जे काही Mumbai Police भरतीसाठी तुम्ही ग्राउंड देऊन आले आहात आणि Mumbai Police भरतीचा पेपर बाकी आहे, तर Mumbai Police भरतीच्या पेपरसाठी आपण अशी वेगवेगळे घटक घेऊन मी तुमच्यासाठी येणार आहे.